यही से लिया यही पे दिया, सब व्यवहार यही खत्म हो गया, नंगा आया और नंगा गया, फिर काय के लिए जीना? कशासाठी जगावं माणसानं? सिकंदर शेख आणि अमित कुमार अशी कुस्ती चालू झालेली आहे. यहाँ कोई या अली कह के आता है तो कोई बजरंग बली कह के आता है, दोनों यहाँ एक होता है. हो हो हो, थोडीशी जरा जपून बसा.
लाईव्ह दाखव.
हो, शांत जरा का विनंती आपल्याला. चला कुस्ती करा, खडाखडी कुस्ती करा. तेव्हा आहे दोघांसाठी टाळ्या करायला. जिथं जिथं रामकथा, तिथं जिथं कुस्ती मैदान, तिथं जिथं अदृश्य रूपाने बजरंगबली हजर असतात असं म्हणलं जातं. कारण मारुतीराय चिरंजीव म्हणून त्यांची कुस्ती चिरंजीव आहे. एकदा मोठ्यानं बजरंगबलीचा जय जयकार करायचा आहे सर्वांना मोठ्यानं. बोलो बजरंगबली की. हात वरती करायचे दोन्ही. नामापरी तत्व नाही रे वायानिक म्हणता जाऊ नको. नाम संकीर्तन साधन बाई सोपे, नसतील पापे जन्मांतरीजी. देवाचं नाव मोठ्यानं घ्यायचंय. कलियुगात सर्वात सोपा मार्ग देवाचं नाव घेण्याचा. कुठं जप तप वनांतरी नका जाऊ, खालीच बैसोनी करा एक चित्त, आनंदी आनंद आळवावा. मोठ्यानं जयघोष करायचा आहे. बोलो बजरंगबली की, बोलो बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. वाह, अवघा दोन दोन शेख गाव याचसाठी केलं होतं. अट्टास म्हणायला गेले सर्व यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ समाधानाचं ते चेहऱ्यावरती झळकायला गेले सर्वांच्या. कब्जा घेतला सिकंदर शेखना. डावा गुडघा खडा करून निघण्याच्या विचारात अमित कुमार. सिकंदर शेख गंगावेस तालमीचा. याच गंगावेस तालमीनं या महाराष्ट्राला पहिला माध्यम महाराष्ट्र केसरीला एकोणीसशे चौसष्ट आणि पासष्ट गणपतराव खेडकर, एकोणीसशे सहासष्ट ला दीनानाथ सिंह, एकोणीसशे एकोणसत्तर हरिश्चंद्र बिरादर, एकोणीसशे अठ्याहत्तर अप्पासाहेब कदम, जिस नाम में दम वो अप्पा कदम. एकोणीसशे अठ्याहत्तर चे महाराष्ट्र केसरी झाले. एकोणीसशे ब्याऐंशी ला संभाजी पाटील आसगावकर, एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला नामदेव मोरे महाराष्ट्र केसरी झाले.
आणि चौऱ्याऐंशी नंतर दोन हजार तेवीस सिकंदर शेख. आणि लक्ष द्यायला सगळे इकडं, दहा तारखेला महाराष्ट्र केसरी झाला आणि अकरा तारखेला संतोष काका वाबळे यांचा फोन आला, एक नंबरला कुस्ती घ्यायची तर सिकंदरची घ्यायची. खरोखर सिकंदर शेख आणि माऊली कोकाटे अशी कुस्ती जोडायचं चालू होतं, पण माऊली कोकाटे स्पर्धेला पंजाबला गेल्यामुळं ती कुस्ती कॅन्सल झाली. नाहीतर या मैदानात सिकंदर शेख आणि माऊली कोकाटे अशी कुस्ती जोडायची होती. असा मानस होता शेटफळगडे यात्रा कमिटी. सगळे स्पॉन्सर, सगळे पुरस्कर्ते, त्यांच्यासाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या करा. मान्य श्री संतोष काका वाबळे, मान्य श्री गोरख तात्या कदम, मान्य श्री विलास शेलार, मान्य श्री अतुल वाबळे, मान्य श्री अमोल वाबळे व माननीय श्री पैलवान बाजीराव राजपुरे. कड्याची जपून बसा बरं का, दोघांच्या वजनाचा ताकदीचा अंदाज असू द्या. एकच्या लावण्याचा प्रयत्न सिकंदरचा.
सावध बसा हलकेवाले.
बोलो बजरंगबली की. खरोखर अस्सल मैदान आणि अस्सल कुस्ती. महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर पहिली कुस्ती कोणी घेतली असेल तर शेटफळगडे ग्रामस्थांनी. टाळ्या करा जरा सगळ्यांनी. पहिली कुस्ती ठरली शेटफळगड्यात आणि मग काल कुस्ती झाली तिकडे धामणेला, पण महाराष्ट्र केसरी झाल्याबरोबर पहिली कुस्ती घेतली असेल तर शेटफळगडे ग्रामस्थांनी. छत्रपती शिवाजी तालीम संघ, श्री जानाई देवी यात्रा उत्सव कमिटी शेटफळगडे, सर्व ग्रामस्थांनी यात्रा कमिटी आपलं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. आपल्या घरात एक असतं तयार करा फक्त, नसतं बघून इथनं जायचं नाही. उघडी तिजोरी म्हणतोय मी.
ए बापू खाली बस. दगडी लागली तर जीव जाईल.
हाताचा कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे आणि मानेतला कस काढण्याचं काम चालू झालेलं आहे. एक आग आहे तर एक वाघ आहे. वाघ सिंहाची लढत चालू झाली आहे. हिम्मत है मर्दा तो मदत है खुदा. स्वतः काहीतरी करायचं आहे तेव्हा खुदा मदतीला येत असतोय. एकलंगी बसवण्याचा प्रयत्न. देवाधिकांना सुद्धा दुबळ्याचाच बळी दिला जातो, म्हणून सशक्त मण्याची पोरं घरात तयार करा. अश्वनैव गजनैव व्याघ्रनैव नैवश अजपुत्र बली ददातु देव दुर्बल घातका म्हणलेलं आहे. एकलंगी बसवलेले सिकंदरला सुंदर बचाव करतो अमित कुमार. टाळ्या टाळ्या टाळ्या. वा, काय कुस्ती ओढलेली आहे.
चार लाख रुपये इनामाची कुस्ती. मान्य श्री संतोष काका वाबळे, गोरख तात्या कदम, विलास शेठ शिराळ, अतुल वाबळे, अमोल वाबळे आणि पैलवान बाजीराव राजपुरे यांच्या वतीने पुरस्कृत कुस्ती चार लाख रुपये इनामाची. त्या सगळ्यांसाठी एकदा टाळ्या करा. पैसा सगळ्यांकडे आहे, पण मी मगापासून सांगतोय, मर्दुलकी आणि पुरुषार्थावरती खर्च करणारी मंडळी. एकेरी कास डेंजर आणण्याचा टोकाळ प्रयत्न चालू आहे सिकंदरचा. बाहेरून भरभर वरवर लई सोपं आहे. एकेरी कचरवेला सिकंदरनं काही येऊ शकतोय. हो, संपले.